नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकाली 1494 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती जालना अवकाली 853 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1510 रुपये, सर्वसाधारण दर 760 रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली 157 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 2314 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाली 8003 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.